राज्यातील बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि माजी मंत्री हनीट्रॅपच्या जाळ्यात, पोलिसांकडून गोपनीय चौकशी सुरू. राज्यातील सुमारे बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि माजी मंत्री हनीट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील संबंधित व्यक्तींची नावे सरकारकडून पूर्णतः गोपनीय ठेवण्यात आली असून तपासही गोपनीय पद्धतीने सुरू असल्याचे सूत्रांकडून समजते. माहितीनुसार राज्यातील सात क्लास वन प्रशासकीय अधिकारी, काही सनदी अधिकारी तसेच काही आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. ठाणे गुन्हे शाखेकडे यासंदर्भात तीन गंभीर स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून या तक्रारी नाशिकमधील एका वरिष्ठ अधिकारी, नवी मुंबईतील एका व्यक्ती आणि ठाण्यातील एका बड्या व्यक्तीने दाखल केल्या आहेत. या प्रकरणात तक्रारदारांनी आपली ओळख गुप्त ठेवण्याची मागणी केल्यामुळे संपूर्ण चौकशी अत्यंत गोपनीय स्वरूपात केली जात आहे. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली संबंधित प्रकरणांची चौकशी सुरू असून हनीट्रॅपमुळे प्रशासनात खळबळ माजली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.